हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. प्रियांकाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजपासून आपण मसाला पावडर मेकिंग ही सिरीज चालू करत आहोत. तर ह्या सिरीजमध्ये सुरुवातीला गरम मसाला कसा बनवायचा हे आपण बघूयात. तर गरम मसाला बनवण्यासाठी मी इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत. तर सुरुवातीला इथे मी पाव कप हिरवी वेलची घेतलेली आहे, 2 टेबलस्पून काळी मिरी घेतलेली आहे, त्याचबरोबर 1 टेबलस्पून मोठी बडीशेप घेतलेली आहे. इथे बारीक बडीशेप वापरू नका कारण मसाला कडवट होतो. त्याचबरोबर 2 टेबलस्पून तमालपत्र घेतलेले आहे, पाव कप जिरे घेतलेले आहेत, 2 टेबलस्पून धने घेतलेले आहेत, 1 टेबलस्पून लवंग घेतली आहे आणि एक छोटासा जायफळचा तुकडा घेतला आहे आणि साधारण 15 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. इथे जर दालचिनी जाड असेल तर हे तुकडे तुम्ही 10 ते 12 घ्या. आता ह्या सर्व मसाल्यांचं ग्रॅममध्ये प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त मसाला बनवायचा असेल तर तुम्ही तो दुप्पट किंवा तिप्पट या पद्धतीने वाढवून तुम्ही तो मसाला बनवू शकता. आता हे सर्व मसाले आपण ड्राय रोस्ट करून घेऊयात. हे मसाले मी ह्या मेजरमेंट कप आणि स्पूनने मोजून घेतलेले आहेत. त्यानंतर एक कढई मंद आचेवर इथे मी गरम करायला ठेवली आहे आणि इथे गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम एकदम हाय किंवा मीडियम देखील करायची नाही. आता कढई हलकीशी गरम झाली आहे. आता हे सर्व मसाले मी एकत्र कढईमध्ये काढून घेत आहे. हे मसाले एकत्र करूनच भाजायचे आहेत. साधारण 5 ते 7 मिनिट हे मसाले एकदम मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यातील मॉइश्चर उडून जाईल. इथपर्यंतच हे मसाले आपण भाजून घेणार आहोत. त्यामुळे काय होईल, जेव्हा आपण मसाला बनवू तर तो भरपूर दिवस टिकेल. मसाले बनवताना मसाले आपण कोणत्या प्रकारे भाजतो आणि किती वेळ भाजतो याच्यावर त्या त्या मसाल्याची चव अवलंबून असते. त्यामुळे गरम मसाला हा नेहमी मॉइश्चर उडेपर्यंतच भाजून घ्यावा.
एकदम जास्त भाजू नका किंवा खरपूस देखील भाजू नका किंवा गॅसची फ्लेम हाय किंवा मीडियम करून देखील हा मसाला अजिबात भाजू नका, कारण त्याची चव बदलते. त्याचप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये काही इन्ग्रेडियंट्स ॲड करू शकता, जसं की लाल मिरची तुम्ही ॲड करू शकता, सुंठ ॲड करू शकता किंवा शहाजिरे, बदाम फूल किंवा मसाला वेलची देखील ॲड करू शकता. किंवा काही मसाले तुम्ही काही मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही जर मसाले ॲड करून किंवा मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करून हे तुम्ही मसाले बनवले तर तुम्ही तुमचा असा एक गरम मसाला इनोव्हेट करू शकता. आता हा मसाला भाजत असताना एकसारखा परतवत राहायचा आहे, कारण मध्ये मध्ये जर थांबलं तर काही मसाले आहेत ते बारीक आहेत, जसं की बडीसोप आहे, जिरे आहेत, ते करपून जातील किंवा जास्त भाजले जातील. त्यासाठी हे मसाले साधारण 5 ते 7 मिनिट एकसारखे परतवत राहायचं आहे. तर साधारण 7 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघताय मसाल्यांचा कलर बदललेला नाहीये, पण हे मसाले हात लावून बघितलं तर गरम झालेले आहेत. आता गॅसची फ्लेम इथे मी बंद केली आहे. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर देखील हे मसाले साधारण 3 मिनिटांपर्यंत कढईमध्येच अशा पद्धतीने परतवत राहायचे आहेत. आता 3 मिनिटांनंतर हे मसाले मी एका डिशमध्ये थंड होण्यासाठी काढून घेते. आता हे खडे मसाले पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि याला बारीक दळून घेते. तर हे मसाले बारीक करताना देखील एकसारखा मिक्सर चालू ठेवून बारीक करायचं नाही, तर पल्स मोडवर किंवा मिक्सर बंद चालू बंद चालू करत हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकताय ह्याचा कलर आणि ह्याचं टेक्स्चर देखील बघू शकताय. एकदम फाईन पावडर मी इथे केलेली नाहीये किंवा ह्याचं रवाळ टेक्स्चरही नाहीये. आणि जर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची ॲड केली तर ह्याचा कलर थोडासा लालसर येऊ शकतो. तर हा मसाला स्टोअर करताना तुम्ही हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवा किंवा याचे छोटे छोटे पॅकेट्स पॅक करून ठेवा, जेणेकरून जेव्हा तुम्ही एक पॅकेट वापरायला काढाल तर बाकीचे असेच राहतील किंवा त्या सगळ्या मसाल्यांचा वास उडून जाणार नाही एकच पॅकेट आपण ओपन केल्यामुळे. त्यामुळे घरी जर वापरणार असाल तर छोटे छोटे पॅकेट्स पॅक करून ठेवा.
तर हा मसाला घरी तुम्ही नक्की ट्राय करा. कसा झाला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.